चला पटकन कमेंट करा कशाची भाजी आहे, ज्या भाजीपुढे मटन आणि चिकनसुद्धा फेल पडेल एवढी टेस्टी आणि यम्मी यम्मी आज आपण भाजीची रेसिपी पाहणार आहोत. कमी तेल, कमी मसाल्यांचा वापर करून ही रेसिपी पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, कुठे स्किप करायचं नाही किंवा पळवायचं नाही, नाहीतर तुमची रेसिपी चुकू शकते. पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की कशी बनवायची आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया, जी की करायला एकदम सोपी आणि खूपच टेस्टी टेस्टी अशी रेसिपी आहे. नाव पटकन कमेंट करायचं आहे म्हणजे तुम्हाला छान वाटेल. त्यासाठी बघा आपण 1 कप, आता लक्षात आलं असेल तुमच्या, सोयाबीन घेतला आहे, ज्याची खूपच पौष्टिक अशी भाजी आपण बनवणार आहोत. खायला एकदम मस्त लागते बघा, मटन चिकन पण त्याच्यापुढे मागे पडेल. तर आपण पातेल्यामध्ये पाणी टाकले, त्यामध्ये मीठ टाकले आणि ते सोयाबीन आहे ते छान असं आपण उकळून घेणार आहोत. खूप छान चविष्ट अशी सोयाबीनची भाजी ही रेसिपी आज आपण पाहणार आहोत. हे बघा अशा प्रकारे आपण पूर्ण उकळून घेतला आहे. नंतर आपण त्यातले सोयाबीन आहे ते आपण थंड पाण्यात काढून घेणार आहोत. खूपच सुंदर आणि खूपच चविष्ट अशी आपली सोयाबीनची भाजी आज आपण तयार करणार आहोत मैत्रिणींनो. त्यानंतर थंड झाल्यानंतर आपण त्यातलं जे पाणी आहे ते अशा प्रकारे आपण काढून घेणार आहोत हाताच्या साहाय्याने. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या येणाऱ्या साध्या सोप्या सिंपल पण चविष्ट अशा रेसिपीचा तुम्ही आनंद घेऊ शकता. एवढी सुंदर आज आपण रेसिपी पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही त्याचा आनंद घ्याल. खूप छान आज आपण रेसिपी पाहणार आहोत, अगदी चमचमीत टेस्टी, ज्यामध्ये आपण कमी मसाल्यांचा वापर केला आहे, कमी तेलाचा पण वापर केला आहे. एवढी सुंदर आज आपण रेसिपी पाहत आहोत मैत्रिणींनो. त्यानंतर आपण त्यामध्ये लाल मिरची पावडर आणि मीठ टाकणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही येथे दह्याचा पण वापर करू शकता, त्याने पण छान चव येते, पण मी येथे दही नाही वापरलं. छान आपण मीठ आणि जे लाल तिखट टाकलं आहे ते आपण मिक्स करून घेणार आहोत. खूप सुंदर चविष्ट अशी भाजी होती बघा आणि करायला एकदम सोपी. मसाल्यांचा पण येथे आपण वापर जास्त केलेला नाही.
तुमच्या घरामध्ये जे साहित्य अवेलेबल आहे त्यामध्ये तुम्ही ही बनवू शकता. त्यासाठी आपण साहित्य बघूयात. एक कांदा घेतला आहे बारीक चिरून, एक टॉमॅटो, एक बटाटा आणि कोथिंबीर घेतली आहे चिरून. हे बघा सोयाबीन. त्यानंतर आपण 1 चमचा तेल टाकलं आहे कढईमध्ये. तेल छान तापलं की त्यानंतर आपण अर्धा चमचा मोहरी टाकणार आहोत, अर्धा चमचा जिरे टाकणार आहोत. जो दोन्ही छान तडतडले की आपण त्यानंतर जो बारीक चिरलेला कांदा आहे तो टाकणार आहोत आणि सोनेरी रंग येईपर्यंत त्याला परतून घेणार आहोत. हे बघा अशा प्रकारे सोनेरी रंग कांद्याला आला आहे. खूपच चविष्ट अशी भाजी तयार होते मैत्रिणींनो. त्यानंतर कांदा टॉमॅटोची पेस्ट मी बनवली होती ती टाकली आहे यामध्ये. कोथिंबीर पण त्यामध्ये टाकलं आहे आणि लसूण पण. त्यानंतर जे बारीक चिरलेला टॉमॅटो होता तो पण आपण टाकला आहे आणि छान असं आपण परतून घेणार आहोत. सुटलं की नाही तोंडाला पाणी करतानाच एवढी सुंदर होते की नाही भाजी. त्यानंतर आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत जेणेकरून आपलं जो वाटण आहे, मसाला आहे तो करपणार नाही. हे बघा किती छान तेल सुटलं आहे आपल्या भाजीला. त्यानंतर आपण 1 चमचा तूप टाकलं आहे. तुपाने एकदम अप्रतिम अशी चव येते ह्या भाजीला. खूपच प्रोटीनयुक्त अशी आपली भाजी तयार होत आहे मैत्रिणींनो. बघा किती छान तेल सुटलं आहे. आपण येथे फक्त 1 चमचा तेल आणि 1 चमचा तूप एवढंच वापरलं आहे. त्यानंतर हळद अर्धा चमचा टाकली आहे आणि कोथिंबीर टाकली आहे आणि छान परतून घेणार आहोत. त्यानंतर आपण बटाटा जो बारीक चिरून घेतला होता तो टाकला आहे आणि नंतर आपण जे सोयाबीन आहे त्याला आपण लाल मिरची पावडर आणि मीठ लावलं होतं ते टाकणार आहोत आणि छान असं परतून घेणार आहोत. खूपच सुंदर अप्रतिम अशी चवीची सोयाबीनची भाजी तयार होत आहे मैत्रिणींनो. चला तर मग पटकन लाईक करा आणि रेसिपी थोडी जरी आवडली तरी कमेंट करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये. त्यानंतर आपण 1 चमचा लाल मिरची पावडर टाकली आहे, त्याने खूपच रंग छान येतो. यामध्ये लाल मिरची पावडरमध्ये मी काश्मीरी मिरची आणि बेडगी मिरचीचा वापर केला आहे आणि त्यामध्येच धने जिरे पण भाजून टाकले आहे. त्यामुळे मी दुसऱ्या कुठल्याही मसाल्याचा इथे वापर करणार नाही. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे आणि पाणी टाकले. जेवढ्या प्रमाणात तुम्हाला घट्ट हवी आहे, पातळ हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही ही भाजी बनवू शकता. हे बघा छान उकळी आली की आपण 10 मिनटं मध्यम गॅसवर ही भाजी शिजवून घेणार आहोत.
खूपच सुंदर बघा किती सुंदर तवंग आला आहे आणि चव पण खूपच सुंदर, दिसायलाच नाही मैत्रिणींनो, तर चव पण एकदम अप्रतिम अशी आपली सोयाबीनची भाजी तयार आहे. आपण आता सर्व करतोय, जी तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता. एवढी सुंदर असली सोयाबीनची भाजी आपली तयार आहे मैत्रिणींनो. चला मग पटकन शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, फॅमिलीमध्ये, म्हणजे त्यांना पण नवीन रेसिपीचा आस्वाद घेता येईल, बनवता येईल. आणि रेसिपी बनवून बघा, केल्यानंतर कशी झाली ती मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरायचं नाही. त्यानंतर आपण गार्निशिंगसाठी थोडंसं कोथिंबीर थोडीशी टाकली आहे. खूपच सुंदर अशी चविष्ट सोयाबीनची भाजी आपली तयार आहे मैत्रिणींनो. रेसिपी आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. मी येथे चपातीबरोबर सर्व केली आहे. कांदा तोंडी लावण्यासाठी येथे तुम्ही लोणच्याचा पण वापर करू शकता तोंडी लावणं म्हणून. खूपच सुंदर अशी रेसिपी पुढच्या रेसिपीसाठी तयार. धन्यवाद.